नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
प्रथमेश पहलवान चांदवडचा जीवन वस्ताचा पठ्ठा, विशाल पहलवान उडाणे सुनील वस्तादचा पठ्ठा. किती रुपयाला कुस्ती आहे? 1500 रुपयाची कुस्ती. त्या कुस्तीला पंच स्वतः भट्टूभाऊ पंचायत कॉन्ट्रॅक्टर. चला, हो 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 हो, बोला भट्टूभाऊ. बॅक थ्रो आणि निकालला 500 रुपये भट्टूभाऊ यांच्याकडून. बॅक थ्रो कराल त्याला आणि निकाल डाव, या निकाल डावामध्ये कुस्ती कराल त्याला 500 रुपये भट्टूभाऊ यांच्याकडून. कोणी बी बॅक थ्रो टाकू द्या आणि कोणी निकाल काढू द्या. ए हा, ए वडा त्याला. हे नाटकले करावं मागा बसणार. कशाला पोलीस लागतं? कशाला पोलीस लागतं? तुमच्यात कोण नाही का इथं? असल्याला पोलीस पाहिजे का? हो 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 हो, काय म्हणलो? हो, समोरची समोरची जरा सरका, कुस्त्या बघू द्या. समोरचे बाजूला सरका, एका पायावर मोडासारखा नाचा लागला तो. कुस्ती बघा, एक चांगली कुस्ती, इरसाल कुस्ती, 1500 रुपये इनामाची कुस्ती. हलके बाजू नका आता, थांबा थोडा. ए राहुल, हे कोण आहे? हर्षल, सरका पाटील, पलीकडे सरका, सरका, हे सरतो सरक, तुझंच बघू दे का सगळं दिवसभर. सरक पाठी मागा. ए ए ए लंगोट लावून आलेला कोण आहे? दादा, वसंत दादा, सरका मावताला पलीकड. ही कुस्ती चांगल्या बघू द्या आम्हाला, आम्हाला कुस्ती बघू द्या. पुढे येऊ नका कोण आता. बघा कुस्ती शबास आहे, 5 कुस्त्या चालू आहे आणि 5 पंच आहेत. पंचावरती पंच होऊ नका, वस्तादवरती वस्ताद होऊ नका. व्हायचं असेल तर एखाद्या पैलवानाचा बाप व्हा. व्हायचं असेल तर एखाद्या पैलवानाचा बाप घरामध्ये तयार करा. अहो पुन्हा रिव्हर्स गिअर टाकू नका, ही बारकी बारकी बंद करा. 500 रुपयाची कुस्ती मला कळतंय लगेच. रिव्हर्स गिअर टाकलाय, 1000, 1500, 2000 चालू द्या ना, वाढवा जरा. ए बारकी आता लागता कपडे काढा. 500 रुपयाची कुस्ती लागली आता. ए खाली बस दादा, ए दादा खाली बस, खाली बसा, बोलू नका आता, बोलू नका.
इथं कुस्त्या समोर जोडू नका, पलीकड जोडा. बिच्चू पैलवान कुस्त्या पलीकड जोडा. आणि तात्या मामा लक्ष असू द्या कुस्त्या जोडणाऱ्यांकड. काचा कुस्त्या लावा, नुरा आणि ढोंगे कुस्ती लावू नका. दिवसा पंचाच्या डोळ्यात माती टाकून जाऊ नका. विनंती आहे. माझं बोलणं थोडं कटू आहे पण ते सत्य असते. बोला. दीपक अंबासन. हा कचरो धुळे. हा कचरो पैलवान धुळ्याचा आहे. 1500ची कुस्ती आहे. हे कचरो कचरो कचरायचं नाही, <laughs> घोटाळा होईल. हा हा हर्षल परदेशी डोंगराळी, कार्तिक जमदाडे कुंजर, 2000ची कुस्ती. ए जमदाड्या, ए 2000ची बघ काय करायचं ते. दात काढतो अजून. कुस्ती करायची आहे. दंड बिंड वाजव की. पैलवान म्हणल्यानंतर दंड वाजला पाहिजे. कुस्त्याची संख्या कमी करा. थांबवा जरा ही कुस्ती. या हर्षलची कुस्ती आताच लावू नका. फोटो काढून घ्या. नाही फोटो काढा दादा. हो दादा, फोटो काढतो, तुम्ही उभा राहा, कुस्ती मात्र लावू नका. हा थांबा, थोडं थांबा कुस्ती ती. या कुस्त्या होऊ द्या. 5 कुस्त्यापेक्षा ज्यादा कुस्त्या लावू नका. 5 कुस्त्या हिता आत्ता, नंतर 4, नंतर 3, नंतर 2, शेवट 1. हा बोला. 5-5 सुटले का? कस काय सोडवले? दोन्ही पैलवान चांगले. द्या द्या, ठीक आहे. हा is equal to 0. हो, 1 2 3 4 5. 5 पेक्षा ज्यादा लावू नका. अरे हो, हा अशोक मजदे सर, ती कुस्ती सोडवा. लय वेळ झाला कुस्ती चालू आहे ती. अहो कधीपासून मग ही सोडवली, आता लागलेली कुस्ती, आता लावलेली कुस्ती सोडवली की 2000ची. हा झाली कुस्ती इकडची. हो निळी हॅट, निळी हॅट घातलेले पंच. निकाल आहे, निकाल. आपा बापा, बच गया, बच गया. जरा अंतर सोडून उभा राहा पंच, अंतर सोडून, नाहीतर कुस्ती बोकाने घेऊन पडचाल खाली. हा अंतर जरा. नाही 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 नाही. हा अर्धा तासाच्या वर झालं कुस्ती चालू आहे ते. बरोबर आहे का? बरोबर आहे का नाही? हा अर्धा तासाच्या वर झालं. त्याला पाणी द्या आता.
आला ह्याच्या कुठं आहे हो शक्ती? ए, कसा आहे बघा ब्रुसली. हा, कसा आहे स्टील बॉडी, वा. ह्याचा जीव कुठं आहे कोणास ठाऊक. चांगल्या चांगल्याची आबरू घेतोय. चला. खरडून काढला तर मांस नाही, पण कुस्तीचा वास आहे. चला, चला, सोडवली का झाली? हा. थांबा थोडा, थोडा थांबा.